यावल तालुक्यातील वनोली येथे महाअष्टमी व महानवमीनिमित्त साईबाबा यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून 568 वर्षाची ही यात्रोत्सवाची परंपरा असून या मंदिरात 568 वर्षापासून अखंड नंदादीप तेवत आहे. वनोली ही भूमी साईबाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झाली असून महाअष्टमीला महाप्रसाद व महानवमीला गावात देवकाठी व 12 गाड्यांचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात येत असतो. यात्रा उत्सवानिमित्त राज्यभरातून भाविक साईबाबा नगरीत यावेळी दाखल होत असतात. आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारात गावात देवकाठीचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला आहे. या संदर्भात साईबाबा मंदिराचे विश्वस्त हिरामन चौधरी व ग्रामस्थ विलास चौधरी यांनी अधिक माहिती दिली आहे.
या ठिकाणी श्री साईबाबा देवालय असे मंदिराचे नाव दिलेलं आहे. 568 वर्षापूर्वी म्हणजे आमच्या भाटचरित्रानुसार किंवा आमच्या वाडवडिलांच्या सांगण्यानुसार 568 वर्षे या ठिकाणी साईबाबांना यायला झाली. त्यांनी येऊन या ठिकाणी खूप तपश्चर्या करून इथे स्वयंभू असं ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी आहे. त्यांनी दोन नंदादीप या ठिकाणी लावलेत गोडे तेलाचे. त्यांनीच नवदुर्गा उत्सव सुरू केला, घटस्थापना नवदुर्गा उत्सव तो आजपर्यंत या ठिकाणी आज तो चालू आहे. याला ब्रिटिश सरकारच्या वेळी 200 वर्षपूर्वीची सुद्धा जुनी सनद आमच्याकडे आहे. युती सरकार महाराष्ट्रात असताना या ठिकाणी 1996 साली याला क दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये भाविकांचं खूप याच्यावर म्हणजे श्रद्धा आहे, खूप जागृत देवस्थान आहे आणि सर्व इथं नवस मानतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. या 9 दिवसामध्ये भरपूर साई भक्त या ठिकाणी येतात.
भाविक इथे येतात, ते आम्हाला सांगत असतात की आम्ही ज्या मनोकामना इथे मानल्या देवाला त्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. कोणाचे पाय गेलेले असतील त्यांचे पाय दुरुस्त झाले, त्यांनी चांदीचे घोडे इथे आणलेले आहेत. कोणाचे डोळे गेले असतील तर त्यांनी चांदीचे डोळे देवाला दान करून ते त्यांचे डोळे वापस आले आहे. असे बरेच अनुभव लोकांना इथे आलेले आहेत. ज्यांना मुलबाळ होत नाही असे सुद्धा बाया इथे येतात, त्यांनाही मुलबाळ झालेला आहे आणि ते पाळणे म्हणून इथे भेट देत असतात. तर बरीच देवाची अशी मोठी खूप व्याख्यायिका आहे, त्यामुळेच सतत नंदादीप इथे तेवत असतात. दोन नंदादीप आहेत, शिव आणि शक्तीचं हे अधिष्ठान आहे. पूर्व दिशेला एक नंदादीपाची ज्योत आहे आणि एक उत्तरेला आहे. एक शिव आणि शक्तीचं असं एक अधिष्ठान आहे. खूप जागृत देवस्थान आहे आणि रिद्धी सिद्धीचा इथे हे आहे. जो प्रसाद आम्ही इथे करतो तो अगदी मोजक्या प्रमाणात असतो, परंतु 30 ते 40 हजार लोक या प्रसादाचा लाभ घेत असतात दरवर्षी.
तसेच या संदर्भात ग्रामस्थ बाळू चौधरी व प्रकाश चौधरी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
10 ते 15 दिवसापासून तयारी हिरामा काका तयारी करता. त्याच्यानंतर बा प्रसाद असतो. त्याच्यानंतर बा स्वर्गीय हरिभाऊ जावडे या हां आख्यायिका, हां, तेलाचं महत्त्व आहे आमच्याकडे, तर तेलाचं महत्त्व आहे. त्याच्यानंतर बा प्रसादाचं आहे. पंचक्रोशीतील भाविक येतात इथे आणि प्रसादचा कार्यक्रम होत असतो.
काय सांगणार, वनोली यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं?
वनोली यात्रेचं जर सांगायचं झालं तर वनोली यात्रा ही साईबाबाची यात्रेनिमित्त भरली जाते. अष्टमीला कार्यक्रम होतो, घटस्थापना होते आणि मंदिराची जर ख्याती सांगायला गेली साहेब तर जवळजवळ 568 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आज माझं वय जवळजवळ 40-42 आहे. 40-42 वर्ष जर 12-13 वर्ष माझे थोडेसे याचे जर सोडले तर आज 30 वर्षापासून मी त्या मंदिरामधले जे दोन नंदादीप आहेत या अखंड जडताना बघतोय. म्हणून मला मान्य करावं लागतं की 567 वर्षापासून का हे नंददीप जडत नसतील बा. तिथं स्वयंभू पिंड आहे. युती सरकारच्या टायमाला जेव्हा इथं मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्या टायमाला आम्ही तिथं जे पिंड आहे हे खोदून बघितली. जवळजवळ तो मंदिराचा जो पिंडाचा बाणा आहे हा बाणा जवळजवळ 15 फूट आम्ही आमच्या डोळ्यांनी खाली बघितला. असं वाटत होतं की आम्ही खोदत होते आणि मंदिराचं पिंड खालती जात होतं. म्हणून ग्रामस्थ, सिनियर ग्रामस्थांना आम्ही सांगितलं की आता बंद करावं, हे दर्शन घ्यावं महाराजांचं, बाप्पाचं दर्शन घ्यावं, बंद आणि थांबवावं. तर तिथं ते स्वयंभू पिंड आम्ही आमच्या डोळ्याने बघितलेलं आहे. तिथं नंदादीप आहेत, दोन अखंड नंदादीप जडत आहेत, 568 वर्षापासून जडत आहेत.
साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, काय सांगणार?
साईबाबाच्या पदस्पर्शाने पावर झालेली भूमिका खरोखर आहे. गाव माझं छोटंसं आहे एकदम. इथं 850-900 मतदान आहे, 1500 लोकसंख्या आहे, 200-250 घरं आहेत. इथं 2-4 बिघ्याच्या वरती कोणीच शेतकरी नाही आहे. परंतु आज मोठमोठ्या शेतकऱ्यांपेक्षाही त्यांनाही हेवा हेवा असं वाटावं असं माझं गाव आहे. शहरापेक्षाही सुंदर वस्ती माझ्या गावाची आहे. संपूर्ण गाव बांधलेलं आहे आणि खाऊन पिऊन संपूर्ण परिवार, संपूर्ण गाव, संपूर्ण समाज आज त्या साईबाबांच्या आशीर्वादाने सुखी आणि समाधानी आहे.
अष्टमी आणि नवमीला महायात्रा भरते, काय सांगणार?
अष्टमी अब असं असतं शास्त्रोक्त पद्धतीने किंवा किंवा अष्टमी नवमी एक होते, सप्तमी अष्टमी एक होते, पण आमची जी घटस्थापना होते त्या घटस्थापनेच्या 8व्या दिवशीच आमचा प्रोग्राम असतो आणि 8व्या दिवशी प्रोग्रामामध्ये आमचा भव्य असा कार्यक्रम होतो. तांदळाची खीर असते, गंगाफळची भाजी असते, वडे असतात. संपूर्ण भारतभरामध्ये खूप यात्रा भरतात, खूप धार्मिक यात्राही भरतात. संपूर्ण भारतभरामध्ये फक्त जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील वनोली गाव असं आहे की तिथं उडदाचे वडं एकमेव एकच ठिकाणी मिळतात. प्रकाश हिरालाल चौधरी, वनोली ग्रामस्थ.